तर एखादं दुसरं नाव डुप्लिकेट झालं ठीक आहे, पण वीस वीस वेळा नावं किंवा एकाच पत्त्यावर पाचशे पाचशे लोक जर राहत असतील तर त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे ना.
तर मला वाटतं की झाली आहे चोरी.
ऐसा ही होता है, वोट चोरी होते रहते हैं एंड हमें पता भी नहीं होता जो नॉर्मल पीपल होते हैं.
rahul gandhi जे म्हणजे फार पुरावे आणि प्रेझेंटेशन देत आहेत त्याबद्दल
ए आय तर्फे आहे.
ते पुरावे त्यांनी कोर्टात दाखवायला पाहिजेत. सामान्य लोकांना काही कळणार नाही आहे किंवा प्रेसलाही तसं कळणार नाही आहे. कोर्टापुढे गेलं तर ते प्रॉपर चॅनलनी त्याच्यावर ॲक्शन होऊ शकेल, त्यांना खरोखर तशी इच्छा असेल तर.
निवडणूक आयोग उत्तर देत नाही आहे. उत्तर कोण देतं? भाजपवाले उत्तर देतात. निवड निवडणूक आयोग फक्त शांत बसतोय. म्हणजे याचा अर्थ काय आहे?
नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये देशभरात आणि महाराष्ट्रात एका गोष्टीची मोठी चर्चा होते आणि ती गोष्ट म्हणजे वोट चोरीची गोष्ट. म्हणजे राहुल गांधींनी पत्रकार परिषदा घेऊन सातत्यानं हा मुद्दा लावून धरला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी हरियाणा फाईल्स म्हणजे हरियाणाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये कसा घोळ झाला हे पुराव्यांनिशी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रातसुद्धा महाविकास आघाडीनं मतदार याद्यांमधल्या घोळाबद्दल एक मोर्चा काढला होता. त्यानंतर हा मुद्दा महाराष्ट्रात जोरानं चर्चेला जातोय, सगळ्या लोकांच्या मनात संशय निर्माण झालेला आहे. तर महाराष्ट्रातल्या जनतेला नेमकं काय वाटतं, एकंदरीत या मतचोरीच्या मुद्द्यावर महाराष्ट्राच्या जनतेची भूमिका काय आहे हे आपण आधी समजून घेऊ. तर चला बघूया महाराष्ट्रातली जनता काय म्हणते ते. दादा, काल राहुल गांधींची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्याआधी महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेतली, त्यांचा मोर्चा झाला. तर काय वाटतं, म्हणजे वोट चोरी झाली असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के मला वाटतं वोट चोरी झाली असेल, कारण rahul gandhi पूर्ण पुराव्यासहित बोलतात आणि पुरावे दाखवले पण. जर पुरावे नसतं तर एवढं म्हणजे डेअरिंगनी सुद्धा कोणी बोललं नसतं.
ओके.
आणि मला तर पूर्ण विश्वास आहे राहुल गांधींनी जे काय दाखवले पुरा पुराव्यासहित ते सत्य आहे, खरं वाटतं मला पण.
ओके. त्यांनी हरियाणाचे पुरावे दाखवले की हरियाणामध्ये कसं लोक डबल वोटिंग करतायत, तर हे सगळं बघितल्यानंतर महाराष्ट्रात पण असं झालं असेल असं वाटतं?
नक्कीच झा नक्की झालं असेल, नक्की झालं असेल. हे माझं वैयक्तिक मत आहे ना, मला पण वाटतं नक्की झालं पण असेल असं बहुतेक, कारण महाराष्ट्र पण पुरावे दाखवलेत ना.
ओके.
हो, पुरावे दाखवल्याशिवाय कोणी बोलू शकत नाही आहे.
ओके, त्यांनी असा आरोप केला, म्हणजे त्यांच्या आरोपाचं बेसिकली एक कन्क्लुजन पॉईंट होता की इलेक्शन कमिशन आणि भाजप एकत्रित मिळून हा घोळ करत आहे आणि भाजपला सत्तेत आणण्यासाठी हा सगळा पराक्रम चालला आहे.
बरोबर.
तर तुम्हाला खरं वाटतं या आरोपात तथ्य वाटतं?
नाही नाही, कसं आहे, आता मी जर कुठल्या पक्षाची बाजू घेतली तर नाही का गैरसमज होईल. मी जर म्हणाल
पक्षाची बाजू नाही, पण हे नेमकं वोट चोरी कोणाच्या कोणासाठी होते असं वाटतं?
हां, जर असं जर म्हणायला गेलं तर हे भाजपच्या फायद्यासाठी होतं हे, असं जर म्हणायला गेलं तर. आता ते निवडणूक आयोग उत्तर देत नाही आहे. उत्तर कोण देतं? भाजपवाले उत्तर देतात. निवड निवडणूक आयोग फक्त शांत बसतोय, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, ह्याचा अर्थ काय आहे, बरोबर ना? जर ते जर ह्याच्यामध्ये जर चूक नसती तर व निवडणूक आयोग उत्तर दिलं असतं ना की जे काय ते आमच्याकडे उत्तर आहे त्याचे.
हां.
दुसरा भाजपवाल्यांना बोलण्याची गरजच नाही आहे.
काका, काल अ, राहुल गांधींची पत्रकार परिषद झाली आणि ते म्हणला की वोट चोरी झाली किंवा मोठ्या प्रमाणावर मतदार याद्यांमध्ये फ्रॉड झाला, खरं वाटतं काय?
नाही, काय आता मीच रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये होतो. ह्याच्यात काय होतं, मी अगदी नाव एंटर करण्यापासून म्हणजे फॉर्म सहा भरण्यापासून ते रिझल्ट लागोस्तोपर्यंत जितक्या काय प्रक्रिया आहे, मतदार यादी छापणे, बॅलेट पेपर छापणे, ते सगळ्या प्रक्रियेतून मी गेलेलो आहे की असे चान्सेस फार कमी असतात. पण आत्ताचे जे राहुलजी जे दाखवतात त्यानंतर शंका नक्की येते की येते की आजच हे ती एक ब्राझिलियन मॉडेलचे बावीस वेळा हे झालेलं आहे.
हां हां ब्राझिलियन मॉडेलचं दाखवलं.
असे जर प्रूफ येत असतील तर निश्चितच हे घोटाळा आहे, हे आता मान्य करावं लागते. आता मला रिटायर होऊन तेरा वर्ष झाली, माझ्या काळात असं काय वाटलं नाही की बाबा मतदार हा विषयच नव्हता मतदार यादीत.
ओके.
आणि आमच्याकडं
पण राहुल गांधींनी काल पत्रकार परिषदेत जे पुरावे दाखितले त्यानंतर काय वाटतं ते पुरावे बघितल्यानंतर?
हां नाही, ते त्याची छाननी व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. ते आता हे एकतर्फीच झाले ना, आयुक्तांच्या विरुद्ध कंप्लेंटच करायची नाही, दावा करायचा नाही, म्हणजे हे चुकीचं आहे ना.
ओके.
हां हां तर ते ते तसं नाही पाहिजे. कुणीही माणसाने, राहुल तर विरोधी पक्ष नेते आहे, पण इतर कुणीही जरी तक्रार केली तर त्याचा कॉग्झन्स घेतला पाहिजे.
ओके.
आहे तेच.
पण एकंदरीत प्रथमदर्शनी जे ते पुरावे दाखवतायत किंवा जे ते मतदार याद्यांमधले नावं दाखवतायत, याद्या दाखवतायत, हे बघितल्यानंतर निवडणूक ते जे आरोप करतायत की निवडणूक आयोग आणि भाजप यांनी मिळून मतांची चोरी केली आणि वेगळं सरकार आणलं, यात सत्यता वाटते का प्रथमदर्शनी?
हो, आता एखादं दुसरं नाव डुप्लिकेट झालं ठीक आहे, पण वीस वीस वेळा नावं किंवा एकाच पत्त्यावर पाचशे पाचशे लोक जर राहत असतील तर त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे ना.
ओके.
असं ज प जाहीर.
पण पण एकंदरीत तुम्हाला असं वाटतं का की भाजपसाठी निवडणूक आयोग सध्या काम करत आहे?
नाही, आता इतकी प्रकरणं आहेत की ही ते आता निवडणूक आहे आयोग पार्शल हो पाहिजे काम, पण ते आता पार्शल झाले असं हे दिसतंय ना.
हां. ओके. काल राहुल गांधींची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी आरोप केले की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे किंवा मतदार याद्या फॉल्टी आहेत, त्यामध्ये खोटे मतदार घुसवले गेले आहेत.
होय,
याबद्दल तुम्हाला काय वाटतं की खरं आहे?
ते फक्त आरोप करत राहतात. त्याचं जे लॉजिकल हे आहे सोल्युशन ते काही ते सांगत नाहीत किंवा ते कोर्टातही जात नाहीत किंवा न्याय मागण्यासाठी काहीतरी त्याला एक प्रोसिजर आहे ती ते फॉलो करत नाही आहेत. फक्त सोशल मीडियापुढे येऊन बेजबाबदारपणे काहीतरी बोलत राहणे आणि त्याच्यावर काही प्रश्न विचारला तर ते त्याच्यापासून दूर जाणे एवढंच त्यांना माहिती आहे.
पण ते प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांच्या पुरावे, कागदपत्र वगैरे दाखवतायत.
ते पुरावे त्यांनी कोर्टात दाखवायला पाहिजेत. सामान्य लोकांना काही कळणार नाही आहे किंवा प्रेसलाही तसं कळणार नाही आहे. कोर्टापुढे गेलं तर ते प्रॉपर चॅनलनी त्याच्यावर ॲक्शन होऊ शकेल, त्यांना खरोखर तशी इच्छा असेल तर.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना फक्त शो करायचं आहे, स्टंट करायचं आहे, दुसरं काही नाही.
ओके.
असं आहे.
पण अ, त्यांचं म्हणणं आहे की अ, आमचं वातावरण होतं हरियाणामध्ये, पण अ,
अशा कितीतरी परिस्थिती आल्या असतील की ज्यावेळी भाजपचं किंवा दुसऱ्या पक्षाचं काही वातावरण असेल आणि ते तिथं हरले असतील, त्यावेळी त्यांनी काही बोललेलं नाही आहे. म्हणजे त्यावेळी तो निर्णय त्यांनी ॲक्सेप्ट केला होता.
ओके.
असं कधी हे केलं नाही की मत चोरी आहे, वोट चोरी आहे वगैरे. You should respect the verdict of people.
हम्म, हम्म, हम्म.
हे म्हणजे फक्त रडीचा डाव झाला असं एक मला वाटतं स्वतःला.
ओके. परिषद बघितली का वोट चोरीबद्दलची?
अ, हो, बघितली.
तुम्हाला काय वाटतं की अ, वोट चोरी झाली असेल?
जेवढं मी त्यांची कॉन्फरन्स बघितली होती त्याच्यामध्ये त्यांनी विथ फोटोज, नेम्स आणि सगळे प्रूफ्स शो केले होते आणि प्लस त्यांनी सांगितलं पण होतं की हा मॅक्सिमम टाईम झाला आहे असं, किंवा त्यांनी एक नंबर पण स्पेसिफिक दिला होता. सो I think जर ते इतकं प्रूफ्स देऊन बोलत असतील तर कुठे काहीतरी पॉईंट असेल त्यांचा बोलण्याचा किंवा कुठे काहीतरी त्यांनी ते फेस केलं असेल. सो मला असं वाटतं एका पॉईंटला ॲटलिस्ट मिनिमम पर्सेंट तरी की हां मे बी असेल.
काल राहुल गांधींची पत्रकार परिषद झाली, तर काय वाटतं म्हणजे राहुल गांधींनी जे आरोप केलेत, मतचोरी झाली हरियाणामध्ये, अ, आग- मतचोरी करून सरकार आलं, काय वाटतं, खरं आहे का खोटं आहे आरोप?
हं. मी जवळजवळ बघितली ती प्रेस कॉन्फरन्स थोडीफार, पण त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलं आहे, आता त्यांच्याकडे डेटा इलेक्शन कमिशनकडून आलेला आहे. ओके. त्याच्यानंतर मला असं पण कळालं न्यूजमधून की त्या सगळ्या गोष्टींना थांबवण्यासाठी काहीतरी इलेक्शन कमिशनचं एक ॲप होतं, ते ॲप त्यांनी बंद केलं आहे जवळजवळ मागच्या काहीतरी दिवसांपासून, ज्याच्यामुळे त्यांना ते घोळ समोर आले असते. ओके. आणि त्यांनी जे सांगितलं आहे त्याच्यावरून ती जी मुलगी आहे जिच्या नावावरती बरेचसे काहीतरी वीस का एकवीस हां ब्राझिलियन मॉडेल ती, तर तिचा पण काहीतरी आज व्हिडिओ आलेला आहे.
ब्राझिलियन मॉडेल,
ती बोलत होती की this is disgusting, I haven't voted, I haven't even visited India, तरी असं कसं होऊ शकतं, म्हणजे ती हसत होती. मी आजच बघितला आहे तो व्हिडिओ. तर मला तरी वाटतं की त्यांचे दावे खरे असावे, कारण जर त्यांच्याकडे इलेक्शन कमिशनचा डेटा आल्यानंतर त्यांनी स्वतः प्रूफ केलेलं आहे तर काइंड ऑफ वाटतं मला की खरं आहे ते.
म्हणजे इलेक्शन कमिशन आणि भाजप, म्हणजे मोदी शाह आणि इलेक्शन कमिशन यांनी मिळून सरकार चोरी केलं किंवा काँग्रेसचं सरकार येणार होतं तर भाजपचं आलं, यावर विश्वास बसतो तुमचा?
मिळून चोरी केलं म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, मला पर्सनली असं वाटतं की झालंय ते चोरी तर झालेली आहे मतांची. आणि बी जे पीच्या याच्यावरती म्हणजे जवळजवळ बरेचसे असे पण लोक आहेत मीडियामध्ये जे एक तर त्यांच्या साईडने असतात आणि दुसऱ्या साईडने नाही बोलत, वन सायडेड असतं सगळं. तर मला वाटतं की झाली आहे चोरी.
अ, महाराष्ट्रात पण अ, वि- लोकसभेला वेगळं वातावरण होतं, विधानसभेला वेगळं झालं, तर महाराष्ट्रात सुद्धा असा घोळ असू शकतो असं वाटतं का?
हां, जसं राजसाहेब आणि उद्धव साहेब बोलले, त्यांनी पण काहीतरी आणलं आहे ते पुरावे आणलेले आहे, बरोबर.
पुरावे, हां.
ते पण बघितलं होतं मी. वाटतं मला पण की जर नॅशनल लेवलला होऊ शकतं तर मग राज्य स्तराला का नाही होऊ शकत?
अ, परसों के दिन जो अ, rahul gandhi का प्रेस कॉन्फ्रेंस हुआ है, आपने देखा प्रेस कॉन्फ्रेंस?
हाँ जी, देखा था।
अ, तो क्या लगता है, जो वोट कर, चोरी का क्लेम किया है उन्होंने, आपको सच लग रहा है?
हाँ जी, बिल्कुल सच लग रहा है।
ऐसा क्यों लगा आपको कि सच है?
क्योंकि उन्होंने प्रूफ दिखाए हैं कि कैसे वोट चोरी हुआ है। जो वो ब्राज़ीलियन मॉडल है उनका क्या कहते हैं, उन्होंने वो करके दिखाया है कि कितने वोट डले हैं उसके हिसाब से, तो ऑब्वियसली सच ही होगा।
अ, तो वोट चोरी का उनका क्लेम अ, जो हरियाणा को लेकर है, तो आपको लगता है कि सेंट्रल गवर्नमेंट में भी ऐसा ही कुछ हुआ है?
हाँ जी, बिल्कुल ऐसा ही हुआ है। मैं भी खुद हरियाणा से हूँ तो मैं ये बात को मतलब वो कर सकती हूँ, एग्री कर सकती हूँ इस बात से कि क्या कहते हैं, ऐसा ही होता है, वोट चोरी होते रहते हैं एंड हमें पता भी नहीं होता, जो नॉर्मल पीपल होते हैं, जो एवरेज लोग होते हैं, उन्हें पता भी नहीं होता।
rahul gandhi ने एक और बात कही कि अ, इलेक्शन कमीशन भाजपा से मिला हुआ है, तो आपको क्या सच लगता है ये?
हाँ जी, बिल्कुल सच लगता है कि सब मिले हुए हैं।
ओके. सब मिले. rahul gandhi जे आरोप केले की वोट चोरी होते,
चुकीचे आहेत, चुकीचे आहेत. वॉर्ड आहे, तुम्ही एजंट नेमतात. एजंट म्हणजे तिथं हा माणूस आमचा आहे, हा माणूस आमचा आहे. आता तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः तिथं आहे, तुम्ही स्वतः गेल्यानंतर मी यांना ओळखतो, हे ओळखत असणार की नाही? आता तुम्ही कुठल्या एरियात राहतात? एक्स वाय झेड एरियामध्ये राहतात. मग एक्स वाय झेड एरियामधला माणूस तिथं त्या बु कंडिशनमध्ये त्या बुर ठिकाणी असतो की नाही? मग तो तुम्हाला ओळखत असतो की नाही? मग ओळखत असताना तुम्ही जर तिथं तो त्यावेळी तुम्ही आक्षेप का घेत नाही? मी याला ओळखत नाही. कुठल्या पक्षाच्या लोकांनी आक्षेप घ्यावा की मी याला ओळखत नाही, आणि तुम्हाला तिथं दोन रुपये चार्ज देऊन तुम्ही हे करू शकता.
पण rahul gandhi जे म्हणजे फार अ, पुरावे आणि प्रेझेंटेशन देत आहेत त्याबद्दल काय?
कोणी ए आय तर्फे आहे
म्हणजे ए आयने बनवले प्रेझेंटेशन?
असणारच ना.
ओके.
आता ब्राझिलियन मुलगी इथं कशाला येईल?
तुम्हाला असं वाटतं का की वोट चोरी झाली?
अम, जोपर्यंत कोर्ट सिद्ध करत नाहीत तोपर्यंत थोडंसं आपल्याला एकदम डायरेक्टली कोणावरती सांगणं की बाबा आक्षेप घेणं की नाही हे असंच झालं असेल, तेही चुकीचं आहे. पण मला असं वाटतं की जे काही वोटिंग असेल, इलेक्शन असेल, ते एकदम फेअर व्हायला पाहिजे, कुठलीही चोरी न करता एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे. सो पार्टी कुठली असू देत, चा- ती अ, काँग्रेस असू देत, bjp असू देत किंवा अजून कुठली पार्टी असू देत, पण एकच आहे की इलेक्शन फेअर व्हायला पाहिजे आणि नवीन जनरेशनला प्रोत्साहन मिळायला पाहिजे, नवीन लीडर्स यायला पाहिजेत. वर्षानुवर्ष त्याच गोष्टी आपल्याकडे रिपीट होतात आहेत, तर थोडंसं नवीन मुलांना पण वाव द्यायला पाहिजे.
तुम्हाला असं वाटतं का की अ, वोट चोरी झाली हरियाणामध्ये किंवा भारतात एकंदरीत?
बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे की महाराष्ट्रसुद्धा असं म्हणतात की सत्त्याण्णव लाख उमेदवार जास्त आहेत, व म्हणजे निवडणुकांच्या वेळेस जास्त दाखवले गेले.
ओके.
मग असं जर सगळीकडे होत असेल तर तुम्ही आधार कार्डाशी लिंक करा ना. आधार कार्ड तुम्ही सगळ्यासाठी संमत धरताय. उदाहरणार्थ रेल्वेसाठी पॅन कार्ड आहे, रेल्वेसाठी किंवा मग कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला आधार कार्ड तुम्ही आवश्यक केले आणि आता हे स्व स्वतःच तुम्ही हे केलेले. मग जर आधार कार्डावर सर्वसामान्याची ओळख ठरत असेल तर त्याच्याशीच निवडणूक प्रक्रिया किंवा वोट मतं ही लिंक केली तर त्याच्यात अधिक पारदर्शकता येईल.
पण आधार कार्ड पण फेक काढता येतं.
फेक काढता येतं, पण मग त्याच्यासाठी पण काहीतरी सुरक्षित तुम्ही काहीतरी केलं पाहिजे ना.
पण राहुल गांधींच्या आरोपात तथ्य आहे असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं, पर्सनली मला वाटतं.
त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोग आणि भाजपचं संगनमत आहे आणि ते दोन्ही मिळून वोट चोरी करतायत.
आणि rahul gandhi जर म्हणत असतील तर मग बाकीच्यांनी पुरावे दाखल करावेत ना. वोट चोर वोट चोरी झाली असं त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर वोट चोरी झाली नाही हे सिद्ध करायचं असेल तर श सरकारला ते पुरावे दाखल करायला लागतील ना की वोट चोरी झाली नाही आहे. मग राहुल गांधींच्या आरोपांना तुम्ही उत्तरं द्या ना सगळ्यांनी.
ओके.
हो, कोर्टात सिद्ध करा ते सगळं.
तुमचं पर्सनल मत काय आहे की भाजप आणि निवडणूक आयोग मिळालेले आहेत?
माझं पर्सनल मत असं आहे की सर्वसामान्यांचे अधिकार स्वातंत्र्य हे जतन केलं पाहिजे आणि यासाठी कुणीही नेता असो, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेने काम करणारा असावा, लोकांसाठी काम करणारा असावा, लोकशाही टिकवून ठेवणारा असावा.
तर या होत्या मतचोरीबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया. आता अनेक जण बोलायला तयार होत नाही आहेत, कारण की खरं काय आणि खोटं काय यातला फरक त्यांना नीटपणे समजत नाही आहे. राहुल गांधींनी दिलेले पुरावे खरे मानावेत की खोटे मानावेत याबद्दल त्यांच्या मनात संशय आहे. म्हणजे आणखी जसजशा राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्स होत राहतील तसतसं त्यांचा संशय अधिक गडद होत जाईल असं दिसतंय. पण एक प्रकारे जनतेच्या मनामध्ये संशय हा निर्माण झाला आहे एवढं मात्र नक्की, कारण की बरेच जण ऑफ रेकॉर्ड बोलत होते आणि ऑफ रेकॉर्ड बोलताना त्यांच्या मनात संशय तरी निर्माण झाला आहे एवढं मला नक्की वाटतं. आणि तो संशय पेरण्यात rahul gandhi आता तरी यशस्वी झालेत असं दिसतंय. आता हा संशय निवडणूक आयोग दूर करतं की हा संशय आणखी rahul gandhi वाढवत नेतात हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. जसजशा या बाबतीत घडामोडी घडत जातील तसतसं मी तुमच्यासमोर येत जाईल, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत जाईल, माझी मतं सांगत जाईल. तोपर्यंत थांबूयात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.